घटना हे गंगापूर वैजापूर रोडवर एक चिंचड गाव म्हणणे गाव आहे तिथं रस्त्याच्या कडेला एक छोटसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पात्र्याचा शेड आहे तिथं एक संगीता भाई पवार महाराज या थांबतात आणि था पूजा अर्चा वगैरे करतात ते प्रवचन वगैरे पण करतात तर रात्री ते एकट्याच होत्या कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेल्या असताना तरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांच्या हत्ये केल्याचं दिसत आहे तर प्रथम वर्षी मी असं वाटत आहे तरी पी एमसाठी आम्ही पाठवलेलं आहे तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे डॉक्सस्थळ पण आलेला आहे त्याच्यानंतर एफ एस एल जे असतात टीम ते पण फॉरेन्सिकच्या टीम पण आलेले आहेत तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे आमचं एक तांत्रिक पथक पण आहे तसंच वैजापूर टीम स्थानिक पोलीस आम्ही सर्व अँगलने या घटनेचा तपास करत आहोत लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचून या हा गुन्हा उघडकीस आणू अशी निश्चित ठाम सहासाने सांगतो हो इथं कुलूप वगैरे तोडलेलं दिसत आहे पण देवीची जन्यता आहे बाकी दागिने तसेच शाबूत आहेत तर बाकी दानपेटीत काही रक्कम होती आता ते का आता सांगू शकणार नाही पण तसं काही ते अंगणने पण आम्ही तपास करत आहोत काही वादाचा जो प्रकार असला तर ते अंगलने पण करत आहोत